नमस्कार मंडळी, नेहमीच मराठा समाजाच्या विरोधामध्ये बोलणारे लक्ष्मण हाके यावेळेला मात्र त्यांनी अतिशय नीच पातळीला जाऊन आपलं मत मांडलेलं आहे. ते भाषणादरम्यान असं म्हणाले की ओबीसी समाजाचे 11 मुलं आम्ही तयार ठेवतो, सुशिक्षित मुलं, क्वालिफाईड मुलं आम्ही तयार ठेवतो, मराठ्यांच्या मुली त्यांच्यासोबत लग्न करण्यासाठी तयार ठेवा. ते काय म्हणाले प्रथम ऐकू, नंतर पुढे आपण चालू.
आता आता ऐका, कुणबी सर्टिफिकेटच्या द्वारे तुम्ही ओबीसी मध्ये आलाय. आता आमच्यातले क्वालिफाईड आम्ही 11 पोरं सुचवतो. ऐका ओ, आता पहिल्यांदा 11 विवाह आपल्या आपल्यामध्ये करूया की. आता तुम्ही आमच्यात आले का नाही? 11 विवाह केले पाहिजेत का नाही केले पाहिजे? आता काय जात पात राहिलं का? आता सगळे सोयरे राहिले का? आता पाटील, शंभर कुणी क्षत्रिय काय राहिलं का? आता पहिल्यांदा 11 विवाह जाहीर करा. आमच्याकडे 11 पोर आहेत बरं का.
आता प्रश्न असा आहे की जाती जातीमध्ये लग्न करणं वाईट आहे का? तर वाईट नाही, त्याला कायद्यानेही मान्यता आहे, समाज मान्यता सुद्धा आहे. अनेक असे कपल्स महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये आहेत जे आंतरजाती विवाह करून सुखाने संसार करतायत, त्यांच्या कुटुंबाने त्यांना स्वीकारलेलं आहे. परंतु इथली समाजव्यवस्था अशी आहे की ज्या जातीचा मुलगा त्या जातीची मुलगी लग्न करायचं असा नियम आहे. आणि ह्या महामूर्ख माणसाला ओबीसी ही जात नसून प्रवर्ग आहे हे कळू नये. ओबीसी या प्रवर्गामध्ये 350 375 जाती आहेत. ह्या सर्व जाती एकमेकासोबत लग्न करतात का? स्वतः लक्ष्मण हाके ज्या धनगर समाजामधून येतात त्या धनगर समाजातील एका मुलीशी मागासवर्गीयाच्या मुलानं लग्न केल्याच्या नंतर त्याचे काय हाल झाले ऐका.
ओबीसी यांच्यात रोटी बेटी व्यवहार का होत नाही? उमरीच्या, नांदेड जिल्ह्यातील उमरीमध्ये मातंग समाजाचा तरुण लखन भंडारे आणि धनगर समाजाची तरुणी संजीवनी कमळे या दोघांनी प्रेमच केलं होतं ना. धनगर कुटुंबानी या दोघांचे हातपाय बांधून गावभर धिंड काढून विहिरीमध्ये फेकून दिलं, निर्दयपणे त्यांचं हत्याकांड केलं. एक धनगराची मुलगी मातंग समाजाच्या तरुणाला दिली असती तर काय फरक पडला असता?
मग जर धनगराची एक मुलगी जर मागासवर्गीयासोबत, मातंगाच्या मुलासोबत लग्न केली असते तर काय बिघडलं असतं? मी असं नाही म्हणत की ती योग्य होतं, मी असंही नाही म्हणत ती अयोग्य होतं. काही जणांना त्याला परवानगी आहे, परंतु समाजव्यवस्थेमध्ये बहुतांशी आपले समाजव्यवस्था अशा पद्धतीने चालते की ज्या जातीचा मुलगा त्याच जातीची मुलगी करण्याची या ठिकाणी परंपरा आहे. हा एक समाजव्यवस्थेमधला त्याचा त्याचा प्रश्न आहे. परंतु ओबीसीमध्ये मराठा समाज आरक्षण मागतोय या रागातून तुम्ही जर मराठ्यांच्या मुली आमच्या मुलाला द्या, आम्ही 11 मुलं आम्ही तयार ठेवलेत बरं, ते रिपीट हा डायलॉग तुम्ही लक्षामध्ये घ्या, त्याच्या मागला हेतू लक्षामध्ये घ्या.
आमच्याकडे 11 पोर आहेत बरं का.
म्हणजे मराठा समाज हा आता कुणबी झालाय आणि तुम्ही आम्ही आता एकमेकांसोबत सुरी पण करायला हरकत नाही असंही बोललं असता हा लक्ष्मण हाके तर चाललं असतं. म्हणजे आमच्या 4 मुली आम्ही तुमच्याकडे देतो, 10 लग्न करू आपण, त्यातले 5 मुली तुम्ही आमच्याकडे द्या, आमच्या 5 मुली आम्ही तुमच्याकडे देऊ आणि आता आपण सुरीपणाचे व्यवहार पुढे चालू ठेवू असं बोललं असता तरी चाललं असतं. परंतु मराठा समाजाच्या मुलीवरती अशा पद्धतीनं नीच पातळीवर जाऊन जर टिप्पणी हा व्यक्ती करत असेल तर ह्याला ओबीसी नेता कसं म्हणावं? ओबीसीवर अन्याय होतो यासाठी तुम्ही संघर्ष करता, करा अवश्य, त्यात काही शंका नाही. महाराष्ट्र शासनाशी तुम्हाला भांडायला गुंजाईश आहे, हा GR रद्द करून घ्यायचे करून घ्या. परंतु मला आठवत नाही की जरांगे पाटलांनी ओबीसी समाजाबद्दल एडवाकडे बोललेलं. ओबीसी नेत्याबद्दल बोलले असतील, छगन भुजबळबद्दल बोलले असतील, लक्ष्मण हाकेबद्दल बोलले असतील, मुंडेबद्दल बोलले असतील, जे जे कोणी ओबीसी नेते मराठा आरक्षणाला विरोध केले त्यांना बोलले असतील, परंतु ओबीसी समाजाला त्यातल्या कुठल्या विशेष जातीला ते टार्गेट करून कधी बोललेलं नाही. तर तुम्ही जरांगे पाटलाबद्दल बोलता, ओके, अडचण नाही, परंतु मराठ्याच्या 5-11 मुली आमच्याकडे द्या, आमचे पोरं तयार आहेत, म्हणजे या बाबतीमध्ये अगदी परखड भाषेमध्ये, गावरान भाषेमध्ये योगेश केदार यांनी आपलं मत मांडले, ते सुद्धा ऐका.
लोकांच्या भाषेत बोलायचं झालं तर त्या हाकेला मला सांगायचं आहे, हा हाके एड आहे तो एड, हे मी ऑन रेकॉर्ड बोलतोय. अरे हाके, तुझ्या बापाला सांग, तुझी जर बहीण शिल्लक असेल, तुझी मुलगी शिल्लक असेल तर एका बागवानाच्या घरी तुझा बाप सुरी घेऊन जाणार आहे का, भाकर घेऊन जाणार आहे का? आता एक दिवस असा येईल, तू समोर ज्या दिवशी भेट, तुला दोन थुबडीत नाही आणले तर माझ्या बापाचं नाव बदलणार. एकदा होऊन जाऊ द्या समोरासमोर, लक्षात माझ्या समोर यावं आणि सांगावं तुझी पोरगी तू द्यायला तयार आहेस का आज मुसलमानाच्या? चल.
ज्यांना आपण न्यूजच्या माध्यमातून ओळखतो जे आता सध्या NDTVमध्ये काम करत आहेत कुलकर्णी, राहुल कुलकर्णी यांनी सुद्धा लक्ष्मण हाकेबद्दल, त्याच्या हेतूबद्दल आपलं मत मांडलेलं आहे, ते सुद्धा ऐका.
प्रश्न असा आहे की ओबीसी समाजामध्ये जर 375 जाती आहेत तर त्या 375 जातीमध्ये तर असे रोटी बेटी व्यवहार होतात का? नाही होत ना. म्हणजे माळी, धनगर, धनगर वगैरे अशा पद्धतीचे व्यवहार होतात का? पण ती सामाजिक जी काही जाती भिंतीच्या आपली जी आजची पोलादी पकड आहे ती कायम असताना आता मराठा समाज हा ओबीसी आरक्षणामध्ये आल्यामुळं ह्या निमित्तानं जे वेगवेगळे प्रश्न उपस्थित केले जात आहेत त्यापैकी हा एक प्रश्न आहे जो लक्ष्मण हाके यांना अपेक्षित आहे होता आणि त्या समाजाची प्रतिष्ठा ही कुणबी प्रमाणपत्र घेतल्यामुळे कमी होते आहे असं सुचवायचं आहे लक्ष्मण हाके यांना. पण असे प्रश्न उपस्थित करून त्यांनी सौहार्द साधला जाईल का ह्याबद्दल माझ्या मनात संशय आहे. ही परंपरा आता लक्ष्मण हाके जे बोलतायत ती महाराष्ट्राची जी उदात्त शाहू फुले आंबेडकरांची पुरोगामी विचाराची परंपरा आहे, मला नाही वाटत ते त्या कॉन्टेक्स्टमध्ये बोलतायत, भलेही त्यांचं हे वाचन असलं तरी. आता त्यांना बहुतेक मनोज जरांगे पाटील यांना काही उपरोधक प्रश्न विचारायचे आणि त्यांच्या आडून मराठा समाजाला पण प्रश्न विचारायचे असं दिसतं आहे की खास करून जे मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या निमित्तानं त्यांना पाठिंबा देताना पुढे येत आहेत.
आपण ह्या सर्वांच्या प्रतिक्रिया ऐकल्या. अनेक लोक अनेक प्रतिक्रिया देतात. येणाऱ्या काळामध्ये कदाचित मराठा समाजातील काही तरुणी ह्या लक्ष्मण हाकेला उत्तर देतील, बरेच लोक उत्तर देतील. परंतु लक्ष्मण हाके यांनी ओबीसीचं संरक्षण कसं करायचे, ते जर म्हणतायत की ओबीसीचं नुकसान होतं ते कसं संरक्षण करायचे, त्यासाठी आवश्यक प्रयत्न करायचे. इथं लोकशाही आहे, प्रत्येकाला आपला अधिकार मांडण्याचा अधिकार आहे. तुम्ही सभा घ्या, ओबीसी समाज एका जागी गोळा करा आणि तुम्हाला वाटते की अशी भीती आहे तर तुम्ही सरकारसमोर मांडा, त्याबद्दल दुमत नाही. परंतु एखाद्या विशिष्ट समाजाला, फॉर एक्झाम्पल आपल्या मराठा समाजालाच जर ते टार्गेट करून बोलणार असतील तर हा नीचपणा थांबला पाहिजे. आणि याच पद्धतीने जर आक्रमकपणे अशा एक बेलगाम घोड्यासारखं जर हे उधळायला लागले तर एके दिवशी हा माणूस दणके खाल्ल्याशिवाय राहणार नाही, हे मात्र दिसतंय. आणि तुम्ही आम्ही महाराष्ट्रात लोक हे लवकरच पाहू. ही नीचवृत्ती कामाची नाही. ओबीसीमधील जे सुज्ञ लोक आहेत त्या लोकांनी सुद्धा अशा मनोवृत्तीचा विरोध केला पाहिजे, अशा वक्तव्याचा विरोध केला पाहिजे. तुम्ही ओबीसी संरक्षण अवश्य करा, जर नुकसान होते असं वाटत असेल तर. मराठा समाज त्यामध्ये येऊ नये वाटतंय, अवश्य विरोध करा. परंतु अशा पद्धतीनं काही एखाद्या समाजाचं मन दुखवेल, त्याच्या भावना दुखावतील, त्यांच्या मुलीबाळीवरती जाऊन टिप्पणी करणं, या लेवलला जाऊन कोणी बोलत असेल त्याला निश्चितपणे विरोध व्हायला पाहिजे. आणि ते ओबीसी नेते करत नसतील तर येणाऱ्या काळामध्ये मराठा आणि ओबीसी हा संघर्ष वैयक्तिक लेवलला चालला आहे. तो अशी व्यक्ती घेऊन जात आहेत आणि याच्या पाठीमागे जे स्टेजवरती महामूर्ख थांबले होते ते दाता काढू लागले.
अरे मुली तुमच्याही घरी आहेत ना, ही काय पद्धत आहे? तुमच्या बहिणी तुम्ही देणार आहेत का मराठा समाजामध्ये? ह्याच्या उलट करा. मराठा समाज जर ओबीसीमध्ये आला असेल तर ओबीसीच्या मुली मराठ्याला द्या. मुळामध्ये अशा पद्धतीने चर्चाच होऊ नये, ही योग्य नाही. दोन मुलगा आणि मुलगी या दोघांच्या संमतीनं आंतरजाती विवाह होत असतील तो विषय विषय वेगळा आहे, परंतु समाज व्यवस्था आपली अशी आहे, आपल्या मुलींचे पालक हे आपल्याच जातीमधील, जाती जातीमध्ये सुद्धा हलकं भारी आहे, उजवं डावा आहे, बरंच काही आहे, ती मानणारा आपला समाज आहे, आणखी त्यातून बाहेर निघाला नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही जर या लेवलला जाऊन बोलत असाल, मराठा हा प्रवर्ग नाही, ओबीसी हा प्रवर्ग आहे. लक्ष्मण हाके आपली मुलगी ओबीसी मधीलच इतर धनगर सोडून इतर कुठल्या जातीमध्ये देणार आहे का? तिची ती मानसिकता आहे का? तो ते सहन करणार आहे का? आणि तो करणार नसेल तर मराठ्याबद्दल जर ह्या पद्धतीने बोलणार असाल तर मराठा समाज किती संयम ठेवेल? हे चुकीचं होऊ लागले, हे व्हायला नाही पाहिजे. आपल्या प्रतिक्रिया निश्चितपणे कमेंटला कळवा, तुम्ही कुणी असाल. हे योग्य आहे का? आणि यामध्ये लक्ष्मण हाके चुकीचं आहे की बरोबर आहे? आपली मतं निश्चितपणे कमेंटला कळवा. जय महाराष्ट्र.